अहिल्यानगर येथील शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार आणि भ्रष्टाचारांना तेथील शिक्षण अधिकारीच पाठीशी घालत आहेत की काय, असा धक्कादायक प्रकार आधार न्यूजच्या समोर येत आहेत. कारण अहिल्यानगर येथे तब्बल पाचशे सत्याऐंशी जिल्हा परिषद शाळांमध्ये शासनाकडून राणी लक्ष्मीबाई समग्र कराटे प्रशिक्षण देण्याचे कोर्सेस शासनाने लाखो रुपये खर्च करून दिले होते. मात्र शिक्षण अधिकारी व ठेकेदाराने चांगलाच मलिदा काढला आहे. या संदर्भात आधार न्यूजने शिक्षण अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता, त्यांच्याशी चौकशी केली असता त्यांनी कशा पद्धतीचे उत्तर दिले आहेत की त्यांना ही योजना जणू काही माहीत नाही अशा प्रकारची उत्तरं देणारे शिक्षण अधिकारी भास्कर पाटील आमचे प्रतिनिधी रावसाहेब वरपे यांच्याशी बोलताना कशी उत्तरं दिली बघूया आपण.
हॅलो,
पाटील साहेब नमस्कार, न्यूज रिपोर्टर बोलतोय रावसाहेब वरपे नांदगाववरून.
बोला बोला ना.
राणी लक्ष्मी आत्मरक्षा अभियान चौकशी होण्याबाबत तुम्हाला तक्रार दाखल केला.
हा
राणी लक्ष्मी आत्मरक्षा अभियानची चौकशी होण्याबाबत तुम्हाला सहा एक दोन हजार पंचवीस ला एक अर्ज दाखल केला तक्रार.
हा हे पहा, ते जे आहे ना त्याचं टेंडर वरून जे राज्यावरून झालेलं आहे, आमच्याकडून काही झालेलं नाही ते.
नाही नाही मला काय साहेब, पण तुम्ही जबाबदार अधिकारी नाही का असं मला म्हणायचं.
कधी दिलाय तुम्ही तक्रार अर्ज?
अहो सहा एक दोन हजार पंचवीस ला दिलाय मी,
मला टाका बरं.
टाकलं व्हॉट्सअपला.
हा हा टाका.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्याच्या शासन नियमावली ते दिले ना सचिवने त्याचे.
काय ना, मला टाका ना, मला तक्रार अर्ज टाका ना.
हो टाकलं टाकलं आणि पत्र द्या मला तसं. मग तुम्ही तुम्ही आता काय प्रकार संबंध नाही याच्यामध्ये आणि आमच्या तर स्तरावर येत नाही असं मला पत्र द्या, काय अडचण नाही.
चालेल ना, पाहतो ना मी काय तुम्हाला तर पाहतो ते. तुमचा तक्रार अर्ज काय आहे त्याच्यानुसार देऊ आम्ही तुम्हाला उत्तर.
बरं बरं टाकलं टाकलं. हा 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 चालतं टाकलं.
हा.
शिक्षण अधिकाऱ्यांनी हे उत्तर दिल्यानंतर आधार न्यूजच्या कार्यालयातर्फे त्यांना या संदर्भात कारवाई करण्याचं पत्र दिल्यानंतर मात्र त्यांचे धाबे दणाणलेत आणि आज त्यांनी सर्वांना लेटर काढलेत. प्रत्येक गट शिक्षण अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे, अन्यथा त्यांच्या विरोधात कारवाईचा बडगा उकरला जाईल असं त्यांनी लेटर पाठवले. तर आपण स्क्रीनवर हे लेटर बघू शकता. जर हे अधिकाऱ्यांना माहीत असताना सुद्धा, ही नियमावली माहीत असताना सुद्धा बेजबाबदारपणाने कसे वागलेत व यातील मलिदा त्यांनी कोणी कोणी खाला याकडे शिक्षण मंत्री आता लक्ष घालणार का? या संदर्भात आधार न्यूजने अनेक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या, त्या आपल्याला यापूर्वीच दाखवल्या आहेत. मात्र आज काही शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या मुलाखती सुद्धा आपण बघू शकता की त्या मुख्याध्यापकांनाच नेमकी शासनाची काय नियमावली माहीत आहे व या शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांना कोणतीही माहिती न देताच प्रशिक्षण, बोगस प्रशिक्षण घेतलेच कसे, खरं तर शासनाचा नियम आहे की यासाठी ऐंशी तास प्रशिक्षण हे बंधनकारक असताना काही ठिकाणी फक्त सहा तास, दहा तास आणि वीस तास असं प्रशिक्षण घेऊन या ठेकेदारांनी मलिदा उचलला आहे आणि त्याला गट शिक्षण अधिकाऱ्यांसह शिक्षण अधिकारी कशा पद्धतीने पाठीशी घालतायत याचा धक्कादायक आपण या व्हिडिओतून ऐकलं असेल. आपण आता मुख्याध्यापकांच्या मुलाखती ऐकू नेमकी त्यांना या संदर्भात काय माहिती आहे.
मी प्रकाश राठोड, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, दरडगाव थडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
सर, राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये झाला आहे का, याबद्दल थोडीशी माहिती द्या.
हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये झालेला आहे.
बर.
तीन महिन्यामध्ये साधारणपणे दोन दोन तासाचा उपक्रम शाळेमध्ये राबवला गेलेला आहे.
हां, म्हणजे एकंदरीत सहा घंटे शिकवलं गेलं बा असं आहे की?
हो, तीन महिन्यामध्ये सहा घंटे.
या योजनेबद्दलची काही शासकीय नियमावलीची माहिती तुम्हाला दिली होती का?
नियमावली संदर्भात एवढी इत्थंभूत माहिती दिली नव्हती, परंतु विद्यार्थिनीच्या आत्मसंरक्षणासाठी हा एक चांगला स्तुत्य असा उपक्रम होता आणि या उपक्रमामधून विद्यार्थ्यांना चांगला आवड निर्माण हो झाली होती.
या योजनेचा मुलांना कोणत्या कंपनीच्या ट्रेनिंग दिलेला, कोणत्या कंपनीने ट्रेनिंग दिलेली आहे असं तर तुम्हाला काही माहिती कळवली की त्यांनी?
कंपनी संदर्भात नाही माहिती मिळाली.
बरं. यामध्ये किती विद्यार्थ्यांना शाळेतल्या सहभाग घेतला होता आपल्या?
साधारणपणे एक ऐंशी विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता.
आज एखाद्या प्रसंगाला जर वेळ आली तर मुली या याच्या कराट्याच्या शाम शिक्षणामधून प्रतिकार करू शकते का एखाद्याला?
उपक्रमामध्ये शारीरिक क्षमता विकसित होणे, वाढणे.
पण सहा घंटे दिल्यामुळे होऊ शकत.
हा, आणि उपक्रम चांगला होता. याच्यामध्ये सातत्य जर राहिलं असतं तर विद्यार्थ्यांमध्ये आणखी विकास कौशल्य विकसित झाली असती आणि त्यांना नक्कीच पुढचा फायदा पण झाला असता. तर हा उपक्रम सातत्याने जर पुढे चालू ठेवला तर नक्कीच त्यांना त्याचा लाभ मिळेल.
ज्या मुलींना कराट्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे प्रशिक्षणवाल्यांनी यांनी यांना प्रमाणपत्र वगैरे काही दिलं आहे का?
नाही, तसं काही प्रमाणपत्र नाही उपलब्ध झालं.
प्रमाणपत्र नाही. शासन याच्यावर लाखो करोड रुपये खर्च करत आहे निधीवर, आणि हा उपक्रम जादा तास शासनाच्या नियमाप्रमाणे झाला असता तर तुम्हाला असं वाटत नाही का जादा प म्हणजे हा उपक्रम व्हायला पाहिजे होता?
या उपक्रमाबद्दल मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपल्याकडे सा पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग आहेत आणि या ठिकाणी साधारण आठ ते नऊ शिक्षक असतात.
बर बर
याच्यामध्ये एखाद्या शिक्षकांना याच्या संदर्भात जर प्रॉपरली प्रशिक्षण दिलं असतं तर सातत्याने एक आठवड्यातून एक दोन तासिका याच्या घेता आल्या असत्या आणि ते घेण्यासाठी या ठिकाणी ते सोप्या गेल्या असत्या आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा हे गुण आत्मसात करता आले असते.
हां. पण एकंदरीत असं दिसून येतं आहे का सहा घंटे तीन महिन्यातून शिकवल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांना कुठलाही प्रकारचा फायदा झालेला दिसून येत येतो का नाही?
अ, सहा घंट्यामध्ये आपण बरंचसं काही शारीरिक क्षमता प्राप्त करू शकत नाही, परंतु याच्यामध्ये सातत्य पाहिजे ही गोष्ट लक्षात येते.
पण ज्यांनी प्रशिक्षण शिकवलं आहे, पण त्यांनी कुठली तुम्हाला शासनाची नियमावली सांगितलेली होती का?
नाही, त्या संदर्भात माहिती नाही.
अशा अनेक मुख्याध्यापकांच्या मुलाखती आमच्याकडे आहेत, त्यापैकी एक आपल्याला दाखवली. मात्र जोपर्यंत यांच्यावर या रॅकेटवर सरकारकडून कारवाई होत नाही तोपर्यंत Aadhar News याचा असाच पाठपुरावा करत राहणार आहे. अनेक मुख्याध्यापक आणि विद्यार्थी काय म्हणाले या संदर्भात पुढील व्हिडिओमध्ये आपण आपल्याला दाखवू. मात्र तोपर्यंत प्रशासन असेल, स्थानिक आमदार, लोकप्रतिनिधी याकडे गांभीर्याने बघता की नाही की आपल्याच परिसरातील माय बहिणींवर ज्यावेळेला बलात्कार होतील त्यावेळेला फक्त मूकमोर्चे काढतात, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.